का। काय का, करता मला अडून काय करता म्हणजे हो ना बोलूच ना तुम्ही काय ठेवलंय मला इथं म्हणा मी काय करू इथं अरे काय बी करता येते बाबा गुरु घेऊ आपण शेळ्या करड काही करू आपल्याला बांधाय जागा कुणा कुणाच्या रुपये खाय का तुझ ठेवलाय काही विकलं तुम्ही त्या पुरी पाय दोन एकर अरे बाबा आपल्या घरा पुढे जा चेकर कुडून करायचं सुरिक मोडली माझी कशा मोडली तुम्हाला माहित नाही काय म्हणते काय खाते नि खायला त्यांना म्हणजे दाजी, दाजी पुढे मला काय तमाशा मांडायचा नाही तुम्ही आल्या वाटानी परत जा माझ्या पद्धतीने जाऊ दे अरे काय झालं काय राहिलंय काय झालं काय राहिलं काय आमच्याकडं लग्न दिलं करून तू कशात दिलं तू माग बघितलं का तो आली आता सहा महिन्याने सांगायला म्हणजे मोडली कशामुळे मोडली तुम्ही विचारला पडू नको हे माझ्या बापाचं माझं चाललंय तसं नाही एक मोडल्याने थोडीच काय होणार एक दतर नाही जाईल मात्र होतो का दाजी मी तुम्हाला एक शब्दही बोललो नाही आणि तुम्हाला म्हणणार पण नाही काही हे माझ्या बापाचा प्रश्न आहे माझ्या बापान तरुपणात काय केले हे त्यांच्या चुकाय एक मी आयुष्यभर फेडाय मोकळा नाहीये झालंय काय अरे बाबा ते तुझ्या लग्नासाठी वावर ऐकलं होतं का दोन एकर आता ते करतोय माझ्या सुरी करताना विचारलं की यो खाणार काय उद्या याच्याकडे काय आहे तुम्हाला तवाच सांगितलं होतं करू नका साधं लग्न लावा तुम्ही म्हणले नाही मला माहित होत हे असं तोंडावर काढणार आहे ते आपण करतोय पोरांसाठीच करतोय ना आम्ही काय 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 केलं पोरांसाठी जिच्या स्वतःसाठी काय माझ्यासाठी काय नाही केलं माझ्यासाठी काय असं का करोडाची प्रॉपर्टी नाही ठेवलेली तुम्ही आणि बहीण तुझी नाही मग कोणाची मग बहीण त्याच्यात नवरा बरं आहे ना, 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 ना? माझं काय मी बसू एकटा अरे मग तू काम धंद्याचं बघ ना काहीतरी कुणापाशी काम धंदा बघायचा भांडवल नको त्याला एवढं वाटत असत मी भांडवल देतो आता जसं दोन मिनिटापूर्वी काढलं उद्या तुम्ही माझं काढलो पैसे कुडून आले आम्ही नाही तसले काढायला माझ्यात लय फरक आहे सहा महिन्यात तुम्हाला एवढं बोलायला लागले तू मी कसे दिवस काढले तुला माहित पाहिजे मग मी कसे दिवस काढायचे किती दिवस काढायचे असे अठ्ठावीस तीस वय झालं माझं अरे आता सगळं माहितीये पण आता घर सोडून घर सोडून घर सोडून चालू काम धंदा बघू का नको इथंच बसू यांच्या पशी काय इथं मायापाशी लोक म्हणले पाहिजे ज लग्न मोडत आहे कोण देतंय याला हिच बघू का तिथे सिटीत मला कोणी विचारणार नाही म्हटलं मी हॉटेलमध्ये बांड धुईन काही करीन पण मला माया पद्धतीने करू द्या तुम्ही काय आमच्यासाठी एक कोटीची प्रॉपर्टी नाही ठेवलेली करून एक रुपया खायला नाही हे बघ याला मी तेच म्हणलं घरापुढं म्हणलं काही करड करू गाई गुर दुधाचा धांदा करू हे कुठं ऐकतंय का याने डोक्यात घेतलंय बघ एवढंच तू जाऊन करणार काय तिथं मी आता काय सांगितलं माझ्या पद्धतीन हे तू कुठं सांगू तुम्हाला सगळं मला काय तिथं काय कुणी असं का लिहून दिले काय हे तुझ्या नाव ओके तिकडं काय झाल्यावर काय झालंच नाही मग परत आलं का बोमत हाय नाही थोडंफार जगन माझ्या पद्धतीने जगन तू आहे ना व्यवस्थित तुमचं चांगलं राहू दे अहो पण तुम्हाला एवढं वाटतंय ना तुम्ही इथंच करा ना चार दोन गायांचं चा। मी देतो तुम्हाला लोन फिन करून सगळं आपली ओळख आहे लांबवर डेअरी आपली मग तुम्हाला देतो एखादा प्लॅन टाकून डेअरीचा पण बघा एवढं पावणं म्हणते तेवढं तरी ऐक तू माझी सगळी तयारी आम्हाला पर्यायच नाही त्याशिवाय काय पर्याय मला त्याशिवाय करावंच लागणार मी शेण सुद्धा काढेन पण माझ्याकडे असलं पाहिजे ती घ्यायला पण तुम्ही आता दोष देऊन काय उपयोग आहे सांगता मी देतो लोन फिन करून तुमचं हा बघितलं आता तुम्ही काय आता काय करणार इथं तिकडे जाऊन पण दुसऱ्या छाता खाली करण्यापेक्षा स्वतः मालक राहतो तुम्ही परत तुम्हाला चार दोन पैसे आले घ्या तो मी चार आता तुम्ही म्हणले माहिती पण मला स्वतः सुरुवातीला मांडवल कुठून तुम्ही भेटले नाही तर मग मला पर्याय नव्हता दुसरा काय करणार ना मी तरी इथे पण तुम्ही एक फोन तुमच्या बहिणीला तरी केला तर जाऊ दे समजा आज वाटली असं पण यांना तरी फोन केला तिला म्हणू का मी तो बा नवऱ्याला असं सांग म्हणून दाजीनला तसं नाही पण नुसतं बोलायचं आपलं बोलता बोलता की नाही काय अडचणी असं तसं काही मला काय अडचण नाही मला काही अडचण नाही मी गुर सुद्धा डोंगराला घेऊन जाईन सगळे पण मला ते असलं पाहिजे माझ्यापर्यंत दाजी टे म्हणल्यात ना तर त्यांच्या पद्धतीने उद्या तुम्ही काय ते त्याला दुधाचा व्यवसाय चालू करून द्या आणि तो चांगला कर आपलं लावून मनापासून करीन मला दुसरं काही व्यसन नाही मला काही कसली सवय नाही पण ते असलं पाहिजे माझ्याकडे असं एवढंच मला वाटतं उद्या मला विचारलं तर काय करीन स्वतःच मला मला सांगता तरी येईल हा मग करतोय तू आता चांगलं आहे धर आणि तेच धंदा कर कळलं का तुला लोक कशा मोठी सांगता येत नाही आम्ही करूनच वावर कमावली होती अशीच कमावली होती आम्ही बी अशीच फुकून टाकली तुम्ही काय धरताय त्यांच मी धरून बसलो आता राहीलच नाही तो धरणार कुठं अरे विषय सोडून तेच लावून धरायची का चलगरी चला